Nashik मध्य विधानसभा महाविकास उद्धव ठाकरे आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत निवृत्ती गीते यांनी आज जुना Nashik भागामधून प्रचार रॅलीला सुरुवात केली. त्यांना त्या ठिकाणाहून वाढता पाठिंबा मिळत असून मशाल पेटवून वसंत गीते यांना यावेळेस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळेस जुना Nashik भागामधील कथडा, नानावली, बागवानपुरा, बडी दर्गा, दूध बाजार, कोकणीपुरा या भागातून खडकाळी, सारडा सर्कल, चौक मंडई या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार वसंत गीते यांचं फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आलं. त्यांचा भव्य सत्कार या ठिकाणी ठिकठिकाणी करण्यात आला. जुना Nashik भागात त्यांचा सत्कार करण्यात येऊन यावेळेस त्यांच्याबरोबर बाळासाहेब पाठक, विनायक पांडे, यतीन वाघ, बबलू शेख, आसिफ शेख, फजल शेख आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी घोषणा देत वसंत गीते यांना जाहीर पाठिंबा यावेळेस व्यक्त केला.
आज रोजी संध्याकाळी कथडा भागात आपल्या सर्वांचे लाडके आणि कार्यसम्राट असे आपले माजी आमदार माननीय वसंतभाऊ गीते इथे आपल्या बबलू माझ्या भाषे बबलूभाई यांच्या ऑफिसचं उद्घाटनासाठी येत आहेत. त्यामुळे सर्व लोक इथे जमलेले आहेत आणि पूर्ण कथड्यात पापल्या जनतेने एकमुखी ठराव केलेला आहे की आमच्या सर्वांची मतं हे आपले मशाल यांनाच देणार आहेत आणि त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
युवा मल्टीपर्पज ग्रुपचे कथडा येथील अध्यक्ष माननीय बबलू भाऊ शेख आणि त्यांचे सर्व मित्रमंडळी आणि त्यांच्या मंडळाचे सभासद यांनी आज रोजी कथडा येथे शिवसेना मध्य नाशिकचे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत भाऊ गीते यांच्या प्रचारार्थ मशालीचं ओपनिंग आणि ऑफिस उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला असून कथडा विभागातील सर्व सामान्य जनता ही वसंत भाऊ गीतेंबरोबर आहे असा विश्वास याच्यातून व्यक्त होतोय. आणि नक्कीच बबलू भाई शेख आणि युवा मल्टीपर्पज ग्रुप आणि त्यांच्या मित्रमंडळीच्या मदतीने वसंत भाऊ गीते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास सर्वसामान्य शिवसैनिकाला आहे आणि तो नक्कीच सार्थक ठेवेल अशी मी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणूक होऊ घातली आहे आणि त्या निवडणुकीसाठी मी आपल्याकडं मताच्या रूपाने आशीर्वाद मागायला आलेलो आहे. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने आपण परिवर्तन केलं त्याच पद्धतीने विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला परिवर्तन करायचं आहे. 20 तारखेला मशालीच्या समोरचं बटन दाबून आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय शरद पवार, आदरणीय राहुल गांधी त्यांच्या आघाडी सरकार या महाराष्ट्रात बसलं पाहिजे आणि म्हणून तुमचं मताचं मोल फार मोठं आहे. लोकसभेला जो इतिहास तुम्ही घडवला तोच विधानसभेमध्ये घडवाल. एक नंबरचं बटन दाबून मसाली समोरचं मला तुम्ही आशीर्वाद आणि सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.